श्री गुरुभ्यो नमः. antarbrahmaच्या आजच्या या व्हिडिओत आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. past life regression थेरपीच्या व्हिडिओ सिरीजच्या माध्यमातून आपण निरनिराळ्या जटिल प्रश्नांवरती बोलत आहोत. PLR सिरीजच्या या व्हिडिओजमध्ये मानवी आयुष्यातील जे न सुटणारे प्रश्न आहेत आणि ज्याची उत्तरं सहजासहजी व्यक्तीला मिळत नाहीत त्या प्रश्नांची उत्तरं आपण प्रतिगमन उपचार पद्धतीच्या आधारे मिळवत आहोत. अनेक उदाहरणांच्या माध्यमातून ही प्रक्रिया नेमकी कशी चालते हे मी आपल्यासमोर आजवर मांडलं आहे. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून वरवर साधी दिसणारी गोष्ट मात्र आपल्या आयुष्यात ती किती खोलवर परिणाम करू शकते याची तीव्रता दर्शविणारं एक उदाहरण मी आपल्यासमोर ठेवणार आहे. माझ्याकडे PLR करून घेण्यासाठी साठ वर्ष वयाच्या एक बाई आल्या होत्या. या बाईंचं आयुष्य अतिशय सुखासमाधानामध्ये गेलेलं आहे. या स्त्रीच्या आयुष्यामध्ये एकच महत्त्वाचा आणि अगदी तीव्र असा प्रश्न आहे, तो म्हणजे यांचं आणि यांच्या सासूचं अजिबात पटत नाही. साठ वर्ष वय असलेल्या या बाईंच्या सासूबाईंचं वय साधारण सत्याऐंशीच्या आसपास आहे आणि लग्न झाल्यापासून या सुनेच्या आयुष्यामध्ये सुख, समाधान आणि स्वास्थ्य शिल्लकच राहिलेलं नाही असं तिचं म्हणणं होतं. प्रीटॉकच्या माध्यमातून निरनिराळ्या प्रश्नांच्या अनुषंगाने त्यांच्या आयुष्याच्या संबंधी काही महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी समोर आल्या. यामध्ये एक गोष्ट प्रकर्षानं कळली, ती म्हणजे विवाहापश्चात या स्त्रीला जसं त्यांनी आपल्या नवऱ्याच्या घरात पाऊल ठेवलं त्या क्षणापासून आजच्या तारखेपर्यंत सासूकडून अतिशय वेगळी वागणूक मिळत होती. आज या बाईंचं वय साठ असलं आणि सासूबाई नव्वदीच्या जवळपास जरी गेल्या असल्या तरी देखील त्यांच्या नात्यातली ही तेढ आत्ताही तशीच होती. आणि गंमत बघा, ही जी सून माझ्याकडे आली होती ती आता स्वतः सासूच्या भूमिकेत आहे, मात्र तरी देखील स्वतःचा सासरवास संपला नाही असं ती ठामपणे म्हणते आहे. सद्गुरू कृपेनं ध्यानाच्या खोल अवस्थेमध्ये गेल्यानंतर या स्त्रीला तिच्या गतजन्माचं दर्शन झालं. या गतजन्माच्या अनुभूतीमध्ये तिनं स्वतःला स्त्री देहामध्ये पाहिलं. या आयुष्याशी संबंधित सासूबरोबरचं असलेलं जे ताणलेलं नातं आहे, बरोबर ते नातं नेमकं कोणत्या घटनेतून उचललेलं आहे ती घटना सद्गुरू कृपेनं तिला अनुभवता आली. या घटनेमध्ये ती स्टूलसारखी दिसणारी एक वस्तू हाताने घट्ट धरून उभी असलेली तिनं पाहिली आणि त्या उंच वस्तूवर आणखीन एक दुसरी स्त्री उभी आहे असं तिनं पाहिलं. या प्रसंगामध्ये उंचावरती उभी राहिलेली जी स्त्री आहे ती ज्या स्त्रीनं स्टूल हाताने धरून ठेवलेला आहे त्या स्त्रीची नणंद आहे आणि जी त्या जन्मामध्ये नणंद आहे ती या स्त्रीची या जन्मातील सासू आहे. गतजन्मातील नणंद आणि भावजईचं नातं हे या जन्मामध्ये सासू सुनेच्या नात्यामध्ये परावर्तित झालेलं दिसून आलं.
उंचावर उभ्या राहिलेल्या स्त्रीचा, त्या नणदेचा भाऊजाईला प्रचंड धाक होता आणि या धाकामुळे तिनं जीवाचा आटापिटा करून ती वस्तू अतिशय घट्टपणे धरून ठेवली होती. मात्र तेव्हाच असं काही घडलं की क्षणार्धात उंचावरती उभ्या राहिलेल्या त्या स्त्रीचा पाय घसरला आणि ती धाडकन जमिनीवर आदळली. जमिनीवर पडताना तिच्या डोक्याला मार लागला. भावजाई असलेली स्त्री जी आता सून आहे ती अतिशय कानकुंडी झाली. तिनं पटकन तिला उचलण्याचा प्रयत्न केला, मात्र नणदेनं तिला झिटकारून दिलं आणि तिच्यावरती आरोप केला की तू निष्काळजीपणे धरलंस म्हणून मी खाली पडले. भावजाईनं तिला समजावण्याचा आटोकाट प्रयत्न केला, मात्र ती काहीही ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नव्हती. तिचा जो राग निर्माण झाला तो राग भावजाईला शमवता आला नाही. हाच गुंता घेऊन या दोघीही या जन्मामध्ये सासू सुनेच्या नात्यामध्ये एकमेकींच्या समोर आल्या. जसं लग्न झालं आहे तेव्हापासून सून म्हणून नांदायला आलेल्या या स्त्रीला सासूकडून अतिशय अपमानकारक वागणूक मिळत आलेली आहे आणि त्या वागणुकीला प्रतिक्रिया म्हणून सून देखील सासूकडे चांगल्या दृष्टिकोनातून पाहू शकत नाही. ध्यानाच्या खोल अवस्थेमध्ये ज्या स्त्रीनं हे अनुभवलं होतं तिला या घटनेमागची, या नात्यामागची गुंतावळ जी आहे ती समजून आली आणि तिनं जे आहे ते स्वीकारायचं ठरवलं आणि त्या पद्धतीनं तिच्या मनातलं मळवही दूर झालं. खरं तर आपल्या आयुष्यातील प्रत्येक नातं हे आपल्याला काही ना काही मार्गदर्शन करण्यासाठी आपल्या आयुष्यामध्ये आहे. मात्र आपण या नात्यांचा विचार आपल्या दृष्टिकोनातून आपल्या सोयीनुसार लावतो आणि तिथेच आपली गल्लत होते आणि म्हणूनच नात्यांमध्ये एक अदृश्य ताण निर्माण होतो. खरं तर आपल्या जिव्हाळ्याची जी रक्ताची नाती आहेत त्याच्यामध्ये आपण बऱ्याचदा समोरच्या व्यक्तीला गृहीत धरतो. यामध्ये आपल्या एक लक्षात येत नाही, आपण मनाने किंवा बोलून किती जरी म्हटलं की माझा आणि त्या व्यक्तीचा काही संबंध नाही, मात्र तरी देखील काही नाती ही तुटता तुटत नाहीत. किंबहुना ती आपल्याला खऱ्या अर्थानं धडा शिकवण्यासाठीच आलेली असतात आणि म्हणूनच ती सद्गुरूंचा कृपाशीर्वाद म्हणून आपल्याला पाहता यायला हवीत. ध्यानाच्या अवस्थेमधून बाहेर आल्यानंतर या सुनेला आपण आपल्या सासूशी कसं वागायचं आहे याची स्पष्ट जाणीव झाली आणि पुन्हा हे नातं मला पुढच्या जन्मासाठी किंवा येणाऱ्या कोणत्याही जन्मासाठी अशा पद्धतीनं गुंत्यासहित पुढे न्यायचं नाहीये ही भावना तिनं बोलून दाखवली. आता या घटनेकडं पाहत असताना आपल्याला सहज लक्षात येईल की इतकीशी गोष्ट आहे, मात्र तिचा किती खोलवर परिणाम होतो. श्री गुरुचरित्र या ग्रंथामध्ये असंच काहीसं एक उदाहरण आहे. यामध्ये एक व्यक्ती मरणासन्न अवस्थेमध्ये आहे आणि मृत्यू पावत असताना शेवटच्या काही क्षणांमध्ये एका खुंटीवर टांगलेल्या मळक्या वस्त्राकडे त्या व्यक्तीचं लक्ष जातं आणि मनामध्ये भाव निर्माण होतो की ते फडकं किती मळलेलं आहे.
हा भाव घेऊन तो जीवात्मा ते शरीर सोडतो आणि सद्गुरु कृपेनं जी वासना आपण घेऊन मृत्युमुखी पावतो, जी गाठ आपण घेऊन जातो, तिची परतफेड आपल्याला काही ना काही कारणाने करावी लागते. आणि म्हणूनच मरणासन्न अवस्थेमध्ये मळक्या फडक्याकडे पाहून जी भावना निर्माण झालेली होती अस्वच्छतेची, तीच भावना आशीर्वाद स्वरूपामध्ये म्हणजेच पुढचा जन्म रजकाचा अर्थात धोब्याच्या स्वरूपामध्ये फलद्रूप झाली. पी एल आरमध्ये घडलेलं उदाहरण आणि गुरुचरित्रामध्ये आलेला तो प्रसंग या दोन्हींचा एकत्रित जर आपण विचार केला तर काही ठळक गोष्टी आपल्याही लक्षात येतात. आपण कुठल्याही घडलेल्या गोष्टीवरती प्रतिक्रिया देत असताना अतिशय बेसावधपणे, बेमालूमपणे किंबहुना विवेकहीन पद्धतीने ती प्रतिक्रिया देतो आणि एक प्रकारे आपल्याच पुढच्या आयुष्याचा आराखडा निर्माण करतो. आपण जे जे विचार करतो, जे जे वागतो ते आपल्या पुढे येणाऱ्या काळासाठी ब्लूप्रिंटचं काम करतं. अनेक ग्रंथांमध्ये, अनेक साधू संतांच्या उपदेशामध्ये वारंवार आपल्याला हे सांगण्यात आलेलं आहे. मात्र दुर्दैव असं की आपलं त्याच्याकडे अजिबात लक्ष जात नाही. आता एखाद्याला असं वाटेल की ठीक आहे, इथून पुढे मी विचारपूर्वक वागण्याचा प्रयत्न करीन, मात्र इथून मागे ज्या घटना झालेल्या आहेत त्यातून माझी मुक्तता कशी व्हावी? अर्थात याचं उत्तर एका शब्दात मला सांगता येईल, ते म्हणजे गुरुकृपा प्राप्तीनंतर आपली या सगळ्या गुंत्यातून निश्चितपणे मुक्तता होऊ शकते. मात्र गुरुकृपा प्राप्तीसाठी नेमका मी कोणता मार्ग अवलंबायला पाहिजे हे ज्याचं त्यानं ठरवायला हवं. अर्थात हे कळण्यासाठी देखील सद्गुरुकृपाच प्राप्त व्हावी लागते. मात्र आपल्या पद्धतीनं जर आपण घडणाऱ्या प्रत्येक गोष्टीमध्ये साक्षी भावानं कुठलीही प्रतिक्रिया किंवा कुठलाही तरंग उमटू न देता जर पाहू शकलो, आपल्यातला द्रष्टाभाव जर आपण जागा केला तर मात्र पुढे घडणारे संभाव्य गुंते आपण निश्चितपणे टाळू शकतो आणि या सगळ्या जंजाळातून मुक्त होऊ शकतो. आपल्याही आयुष्यामध्ये गुरुकृपेचा अखंड प्रवाह लवकरात लवकर प्रवाही होवो ही सदिच्छा व्यक्त करते आणि या व्हिडिओमध्ये आत्ता इथे थांबते. पुन्हा भेटूयात असाच एक छानसा विषय घेऊन. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.